माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या प्रयत्नातून रत्नेश्वर रामपुरी खुर्द येथे 1 कोटी रुपयांचा सभा मंडपाचा भूमिपूजन. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील रत्नेश्वर रामपूर येथे दिनांक 5 ऑगस्ट 2024 श्रावण सोमवार रोजी माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी यांच्या शुभ हस्ते 1 कोटी रुपयांचा भव्य असा मंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी सर्व सन्माननीय व्यासपीठ, मार्केट कमिटी संचालक, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच व रत्नेश्वर रामपूर येथील गावकरी मंडळी, माता भगिनी तथा सर्व भक्तजन हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री हरिभक्तपरायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. रत्नेश्वर रामपूर येथे रत्नेश्वर रामपूर येथील गावकरी मंडळी यांच्या वतीने माननीय माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा सत्कार करण्यात आला. पाहूया काही खास रिपोर्ट.
माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी साहेब यांचा सत्कार रामपुरीकरांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय साहेबांचा सत्कार या ठिकाणी सर्व गावकरी मंडळींच्या वतीने या ठिकाणी होत आहे. महाराज, 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारी आमचं पाथरी तालुक्याचं हे नेतृत्व आहे. या रत्नेश्वर मंदिराकडे येण्यासाठी साधा रस्ताही या ठिकाणी नव्हता, परंतु या रस्त्यावरती मजबूतीकरण करून साहेबांनी आम्हाला खूप मोठं योगदान दिलेलं आहे. साहेब, या शाळेतील मुली आहेत, यांना शाळेत येण्या जाण्यासाठी अडचण होत होती, परंतु आपण या ठिकाणी खडी टाकून या रस्त्याचं मजबूतीकरण केलं. या स्वतः मुली या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला साहेबांचा सत्कार करायचा आहे, आपण हा साहेबांचा सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. या अतिशय अडचण शाळेत येण्या जाण्यासाठी होत होती, या मुलींना आपला या ठिकाणी सत्कार सन्मान होत आहे. यानंतर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
रस्ता बनवून द्यावा अशी.
ऐका, ह्या विद्यार्थिनी आहेत, त्यांनी सांगितलं आमच्या शाळेचा रस्ता आदरणीय साहेबांनी करून दिला, त्याबद्दल साहेबांचे कोटी कोटी धन्यवाद ह्या मुलींनी व्यक्त केलेले आहेत. आणि पुन्हाही शाळेच्या काही अडचणी असतील तर साहेब त्या दुरुस्त करतील अशी त्यांनी अपेक्षा सुद्धा व्यक्त केलेली आहे.
आदरणीय साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्याच्यानंतर प्रसादाला अगोदर कोण बसल? महिला बसतील का? बरं बरं.
रोमान अन्सारी यांना देखील विनंती आहे की त्यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. त्यांचा देखील सत्कार या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने होईल. रोमान अन्सारी.
हबप बाळू महाराज गिरगावकर आणि सर्व उपस्थित परिसरातले बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज जवळपास 18 वर्ष झाले माझे स्थानिक विकास निधीतून रामपुरी रत्नेश्वर या ठिकाणी हे सभामंडप झाला. ते कालखंडामध्ये 10 लाख रुपयेपेक्षा आमदाराला जास्त निधी देता येत नव्हतं, आता 25 लाख देता येते आणि 10 लाख रुपयामध्ये हे सभामंडपाचं काम झालं. आणि मला अत्यंत आनंद होते की माझ्याच प्रयत्नाने पुन्हा दुसरा एक सभामंडप 1 कोटी रुपयाचा या ठिकाणी रत्नेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये होते. बाळू महाराजांनी सांगितलं की पंढरपूर ह्या ठिकाणी सुद्धा नामदेव महाराज, बापू नामदेव महाराजांनी मला विनंती केली आणि माझ्याकडे 2 वेळेस मी म्हणलं, महाराज तुम्ही फोनवर बोला, माझ्याकडे निधीसाठी येऊ नका, फक्त सांगा. आणि त्यांनी सांगितलं, एकदा मला येऊन भेटून गेले आणि मी लगेच त्याला 25 लाख रुपये दिले आणि त्यांनी पंढरपूर ह्या ठिकाणी 40 गुंठे जागा माझे 25 लाख आणि अजून काही पैसे वारकऱ्याचा लावून चांगला असं भव्य सभामंडप पंढरपूर या ठिकाणी त्यांनी केलं. आषाढी एकादशीच्या दिवशी माझे हस्ते त्याच्या लोकार्पण त्या ठिकाणी पार पडलं. महाराज, तुमचं कीर्तन असं झालं की 2 तास आमचे कुठे गेले कळालंच नाही, कारण की आमच्या पुढाऱ्याला आता खोटा बोलणाऱ्या पुढाऱ्याची संख्या लई वाढायली, काम करायचं कमी.
याला बी टाळ्याच वाजवायले का?
असं असतं तर मग आम्हाला तर घरीच बसावं लागेल. मोठ्या प्रमाणावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत करायचं काय नाही, पण खोटा बोलायचं, असे लोक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी राजकारणाचं जे राजकारण समाजकारणाच्या रूपाने आपल्याला करायचं असते, लोकांच्या सेवेसाठी राजकारण करायचे असते, लोकांच्या भल्यासाठी राजकारण करायचे असते. त्याच कालखंडामध्ये मी आमदार असताना ढालेगावचा बंधारा झाला म्हणून आज गोदावरीच्या पात्रात पाणी भरलेलं आहे.
तसाच भविष्यामध्ये आपण विकासाचं राजकारण करू. आता हे रस्ता खरं म्हणलं तर हे रस्ता आधी व्हायला पाहिजे होतं. महाराज, कसं आहे ते आमच्या राजकारणामध्ये सुद्धा मी विधान परिषदेचा आमदार होतो. जसं एक शेतीमध्ये तुम्ही आता अनेक उदाहरणं इतके चांगले दिले या ठिकाणी की त्याच्यावरून मला आठवते की मी पूर्ण महाराष्ट्राचाच आमदार होतो. म्हणजे माझा अधिकार माझ्या सातबारावर नाव 5 वर्षासाठी पाथरी मतदारसंघाचं नव्हतं, इतर अधिकारमध्ये होतं. म्हणून माझ्या जे काही रस्ते प्रस्तावित करायचे, जे विकासात्मक काम हे मतदारसंघामध्ये आणायचे, ते विधानसभेच्या आमदाराचं कर्तव्य असतं. निश्चितपणे आपल्या आशीर्वादाने जर संधी मिळाली मला तर निश्चितपणे 5 वर्षामध्ये हे मतदारसंघाचा कायापलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढेच हे निमित्ताने आपल्याला सर्वांना गवाही देतो. आणि महाराज तुम्ही अत्यंत, मी आता घडीमध्ये पाहिले तर तुमच्या जे कीर्तन संपलं 1-2 तास 3 मिनिटं झाले. तुम्ही अत्यंत उदाहरणे देऊन वेगळे वेगळे समाज प्रबोधन जे केलं, खरं म्हणलं तर महाराज लोकांचं कीर्तन एक समाज प्रबोधनच असते. समाजामध्ये सुधार कसा होईल, नाही तर कीर्तन ऐकलं आणि पुन्हा अजून घरी जाऊन जे आहे तर ते चालूच आहे. आता कसं महाराजांचे खूप कीर्तन होतात आणि त्यांनी अनेक उदाहरणे असे दिले की घराच्या संसारामध्ये आपण वागत असताना कसं वागावं, आपण कशा पद्धतीने आपला जीवन संसारामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपले लोकांची सेवा करावी, याच्यासाठीच.
मला वाटतं 25 का 30 लाखाचा मंडप येतो. नाही, इथला नाही, इथला नाही, पंढरपुरातला 25 लाखाचा मंडप आहे पंढरपुरातला. आणि तो दिला नाही, कामच झालंय त्याचं. तुम्ही पंढरपुरात जाताना, कोणी जरी पंढरपूरला जाताना पंढरपूरच्या अलीकडं त्या चौफुल्याच्या अलीकडे एक ते आता बस स्टँड आहे ना नवं, आडीवच्या पुढचं डाव्या हाताला जो असा डोम चंद्राकृती जो मंडप असेल 25 लाखाचा, तो आदरणीय साहेबांनी बाबाजानी साहेबांनी दिला. या वर्षीचं काल्याचं कीर्तन तिथं त्या मंडपात झालं. आजच्या वारीचं या वर्षीचं दिला नाही, दिलाय, तयार सुद्धा झालाय तो मंडप. आणि हा मंडप 1 कोटीचा आहे, 1 कोटीचा. 1 कोटीच्या मंडपात किती वारकरी बसतील? एक छोटीशी मागणी मागतो, एक छोटीशी रूम. आमचे ब्रह्मवृंद ज्या वेळेला इथं अभिषेक पूजेला येतात त्यांचं शर्ट वगैरे पिशवी अडकिण्यासाठी एक छोटीशी एखाद्या लाख रुपयाची रूम आजूबाजूला तिथं काढा. ही त्यांनी तर मला काही म्हणले नाही माझ्या मनानं, कारण माझ्या लक्षात येते ब्राह्मण आल्याबरोबर उपरणं घेणार, आता शर्ट कुठं अडकिणार. मग एक रूम स्वतंत्र ब्रह्मवृंदाकरता असावा ती रूम, तशी एक रूम तेवढी पुढच्या टप्प्यात जरी केली तरी पण आठवण ठेवा. मी आता हुक्त लोखंडाचा माझ्याकडे आणखी की कातड घेऊनच निघतो. आणि पुढची जी मागणी आहे त्या पलीकडच्या सभामंडपाची, निश्चित माझ्या रत्नेश्वराच्या कृपेने तुमच्यावरती कृपा होईल आणि तुम्हाला गोड असा राजाश्रय प्राप्त होईल. महाराज, माणसाच्या मनात भावना देणारा तोच आहे. त्यानं माणसाच्या मनात भावना दिल्यावर तुमचं बटन दिसनच ना लोकायला, 100% दिसणार. वा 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 वा. आणि या लोकांकडनं, राजकीय लोकांकडनं मी मगाशी बोलून गेलो, 2-3 गोष्टीची अपेक्षा करत आहे. एखाद्या बंधाऱ्याची करत जा, एखाद्या रस्त्याची करत जा, सामुदायिक मंदिर असेल, काही वास्तू असेल त्याची करत जा. उठलं सुटले आपल्या बाजाराची वास्तू विचार करायला काही त्यांनाही संसार असते. आपण अशा कसल्याही भानगडीच्या गोष्टी सांगायच्या नाही, सार्वजनिक गोष्टी सांगत राहा, जेणेकरून लाईट आली. कधी कधी आपल्याकडे लाईट ब्रेक के बाद, ब्रेक के बाद टीव्हीतल्यासारखी येते. नेमकं त्या वळीत पाणी जाणं, लाईन जाणं असं होतं कधी कधी. हिवाळ्यात पाणी कमी असतं, लाईट नसती, असली इकून तिकून तर कडीच्या मोटर लागत नाही, एखादं ट्रान्सफॉर्मर बसवायचं, एखाद्या चांगल्या प्रतीची डीपी बसवायचं, असं काम या राजकीय लोकांना सांगत जा. कारण या भागामध्ये डिप्प्याची फार गरज आहे. इथून पाण्याचा सप्लाय तिकडे होतो. शेतकरी राजा एक चार देवापैकी एक देव आहे. कारण आपल्याकडे साहेब किती जरी पैसे असले, किती जरी पैसे असले तरी सोन्याचं पिठलं चांदीच्या भाकरी खाता येत नाही. त्या भाकरी फक्त रक्ताचा घाम करून मातीत टाकणारा शेतकरी राजा, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना भाकरी प्राप्त होतात. त्या शेतकरी राजाकडे तुम्हाला विनंती करीन, आमच्यापेक्षा जास्त त्यांच्याकडे पाहत जा. शेतकऱ्याकडे बघा, तो प्रांजळ व्यक्तिमत्व शेतकऱ्याचं असतं, तो निश्चित तुमच्याकडे पाहिल. रत्नेश्वराच्या कृपेनं ते तुमच्याकडे पाहतील. हा 1 कोटीचा सभामंडप आहे गोड. उद्या भविष्यात इथे येणारा श्रावण मास हा पावसाळ्यातला महिना आहे, त्याच्यामुळे प्रत्येक इथे येणाऱ्या सद्भक्ताला निदान बसण्याची निवाऱ्याची जागा गोड होईल. नाना प्रकारचे इथं कार्यक्रम सप्ताह सुद्धा होतात, त्याची सुद्धा व्यवस्था गोड आदरणीय बाबाजानी साहेबांच्या प्रयत्नातून ती झालेली आहे. त्यांना पुनश्च कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांच्या सानिध्यातले सगळे सहकारी, त्यांना पुन्हा पुन्हा कोटी कोटी धन्यवाद देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. ज्ञानेश्वर ऐका, एक मिनिट. चाली म्हणणार खूप लोक आहेत, एक वाजून गेलेला आहे. प्रसादाचं महत्व लक्षात ठेवा. इथं बसलेल्या मालकाचं फक्त 1 ते 1.5 मिनिटं भजन करायचं. महाराज पुढे म्हणतील, आपण पाठीमागे म्हणायचं. हातवरी करा. म्हणा, म्हणा. म्हणा, मी सांगितलेलं आधी म्हणा.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.